नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणामध्ये श्रीकृष्ण म्हणतात की आपल्या आयुष्यामध्ये दुर्दैव नक्की येते, त्यामुळे या चार व्यक्तींच्या चुकूनही पाया पडू नये, नाहीतर आयुष्यभर कधीच तुम्ही यशस्वी होणार नाही. तर त्या व्यक्ती कोणत्या आहेत, कोणत्या व्यक्तीच्या पाया पडल्यामुळे आपल्याला कोणत्याही कामामध्ये अपयश येईल, कोणत्या व्यक्तीच्या जर पाया पडणे हे शुभ मानले गेलेले आहे तर कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे हे अशुभ म्हटलं गेलेलं आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक जरूर द्या. जेव्हा आपण स्मशानभूमीमधून एखाद्या व्यक्ती किंवा आपले आई वडील किंवा म्हातारे किंवा वयस्कर व्यक्ती येत असेल तर त्यांच्या पाया चुकूनही पडू नये. असं म्हटलं जाते की स्मशानभूमीतून आल्यानंतर त्यांनी आंघोळ केल्यानंतर आपण त्यांच्या पाया पडाव्यात, कारण स्मशानभूमीतून येणारा व्यक्ती हा अशुद्ध म्हटला गेलेला आहे. शिवशंकराच्या मंदिरामध्ये किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये कोणतीही व्यक्ती देवाची पूजा करण्यासाठी जात असतो त्यावेळी तो सामान्य माणूस असतो. त्यामुळे कोणी तुम्हाला मंदिरामध्ये जर भेटले तर देवाच्या आधी त्यांच्या पाया चुकूनही पडू नका. जर एखादा व्यक्ती झोपलेला असेल तर झोपलेल्या व्यक्तीच्या पडू नये, कारण वास्तुशास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या व्यक्तीच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या माणसाच्या पाया पडल्यासारखे असते, त्यामुळे तुमचं खूप नुकसान होईल. जर एखादा व्यक्ती घरातील देवपूजा करत असेल तेव्हा त्याच्या पाया कधीही पडू नये. त्यांची पूजा ही पूर्ण झाल्यानंतर थोडीशी वाट पाहावी आणि त्यानंतर त्यांच्या पाया पडाव्यात. चुकूनही पूजा करत असताना पाया पडू नये, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये विघ्न येईल, म्हणून ही पूर्णपणे चुकीचे आहे. साधू, संन्यासी, ब्राह्मण यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांना आपल्या पाया कधीच पडू देऊ नये, कारण ती फक्त त्यांच्या गुरुच्या पाया पडत असतात. म्हणून नेहमी आपणच त्यांच्या आवर्जून अगोदर पाया पडायच्या आहेत. जवाई घरी आल्यानंतर सासऱ्याच्या पाया चुकूनही जावयाने पडू नये, जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये असं म्हटलं जाते. कारण पौराणिक कथेनुसार शिव शंकर यांनी आपले आपण जर मामाच्या घरी गेल्यानंतर भाच्याने मामाच्या पाया चुकूनही पडू नये, भाच्याने मामाच्या पाया पडू नये, तर काय कारण आहे हेच श्रीकृष्ण कथेवरून सांगितले गेलेले आहेत. कारण एखादी व्यक्ती जेवण करत असताना जेवताना पाया देखील पडू नये, तर जेवताना पाया पडणे चुकीचे आहे. प्रवासाला निघणारी व्यक्तीच्या पाया पडू नये. तसंच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असेल.
तरीही तुमच्या बरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका, पाया पडू नका. जर आपला एखादा शत्रू असेल तर शत्रूला नमस्कार कधीही चुकूनही करू नका. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्यांच्या मनामध्ये कायम द्वेष असतो, त्यामुळे आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्यामध्ये असते. त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्याला नकारात्मक ऊर्जा येत असते. तसेच तो मनोमन आशीर्वाद देण्याऐवजी आपल्याला शाप देऊन जात असतो. म्हणून शत्रूला कधीच नमस्कार करू नये. कोणाच्या पाया पडल्यामुळे भाग्य वाढत असते. जर आपल्यापेक्षा मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुधग्रह मजबूत होत असतो, म्हणून त्यांच्या पाया पडल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये कोणताही दोष राहत नाही, कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती होत असते. आई वडील किंवा वृद्ध व्यक्ती असतील त्यांच्या पाया पडल्यामुळे केतू ग्रह बलवान होतो, ज्यामुळे लग्नकार्य, अभ्यासात प्रगती होते, नोकरीमध्ये प्रगती होईल. रोज आपल्या आई वडिलांच्या आणि आजोबांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो, आरोग्य सुधारते व आरोग्याच्या समस्या दूर होऊन कोणत्याही कामामध्ये अपयश येत नाही. आजी, काकू, मावशी, आई, काकी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रहण मजबूत होत असतो, ज्यामुळे आईचं आणि मुलांचं कधीही भांडणं होत नाही, वाद होत नाही. ते मोठ्या भावाच्या जर आपण पाया पडल्यात तर मंगळग्रह मजबूत होत असतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळदोष आहे तर त्यांना भरपूर गोष्टीचा सामना करावा लागतो. लग्न कार्य लवकर जुळत नाही. लग्न जर जुळलं तर वादविवाद होतात, जास्तीत जास्त वाद होतात. म्हणून मोठ्या भावाच्या पाया आवर्जून पडाव्यात. ब्राह्मण, गुरु, संत यांच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होत असतो. आपल्या कुंडलीमध्ये कोणत्याही कामामध्ये अपयश येत असेल तर आवर्जून गुरूंना दक्षिणा द्यावी, दानधर्म करावा, जेवू घालावे आणि आवर्जून मोठी किंवा छोटी वहिनी असेल तर त्यांच्या पाया पडल्यामुळे शुक्रग्रह मजबूत होत असतो. नोकरी, धनप्राप्तीमध्ये यशप्राप्ती होत असते. सासरच्या लोकांशी जर आपले संबंध चांगले असेल तर राहू बलवान होत असतो. पितृदोष लागत नाही. एकोपा राहिल्यामुळे घरात शांततेचं वातावरण तयार होते. वास्तुदोष, नकारात्मकता तयार होत नाही. आता आपण पाहूयात की चुकूनही कोणाला चुकूनही ओलांडू नये. तर पहा, कोणत्याही प्राण्याला चुकूनही ओलांडू नये, दगड मारू नये किंवा मुक्या जनावरांना चपाती किंवा बिस्किट तरी खाऊ घालावेत. यामुळे आपल्या जीवनातील पितृदोष हा कमी होत असतो. ज्या गोशाळेमध्ये किंवा दोरीला गाय किंवा त्याचं वासरू बांधलेलं असेल तर त्यांना कधीही ओलांडू नये, कारण गायीमध्ये साक्षात त्रिदेवांचा वास असतो, तेहतीस कोटी देवांचा वास असतो. म्हणून गायीची पूजा करावी. गाईला रोज गुळपोळीचा नैवेद्य खाऊ घालावा, ज्यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष असेल ते निघून जात असतात आणि कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश निर्माण होत असते. भस्म आणि केस अपवित्र वस्तूंना चुकूनही ओलांडू नये, ज्यामुळे आपल्याला याचे दोष आहे व जे संकट आहे ते आपल्या अंगावर आलेलं आहे याचा सामना आपल्याला करावा लागेल. या चार लोकांचे आपल्या घरी येणे अतिशय शुभ मानले जाते, ज्यामुळे धनसंपत्ती, पैसा यामध्ये बरकत होत असते. चला तर जाणून घेऊया की ती व्यक्ती कोणती आहे. जर तुमच्या घरामध्ये तुमची नणद येत असेल तर तुमच्या घरामध्ये तुमच्या नणंदचं येणं अत्यंत शुभ मानले जाते. पण ती सारखी येत असेल आणि माहेरी राहत असेल तर ते योग्य नाही, ते चुकीचे आहे. मुलीने आपल्या माहेरी पाहुणचारासाठीच यावेत, दोन दिवस राहावे, तिसऱ्या दिवशी आवर्जून आपल्या सासरी जावावे. तुमच्या घरी जर तुमचा जावई येत असेल तर जावईची पावलं तुमच्या घरासाठी खूप शुभ मानले जाते. पण जावयाने घर जावई चुकूनही राहू नये, ज्यामुळे वादविवाद होतात, मुलीचं आणि जावयाचं पटत नाही, त्यामुळे जास्त वाद होऊ शकतात, म्हणून चुकूनही जावई बनवून राहू. जर तुमच्याकडे तुमचे भाचे येत असेल तर त्यांची तुमच्या घरी येणं अत्यंत शुभ मानलं जाते. नेहमी तुमच्या कामामध्ये जर अपयश येत असेल तर कोणत्याही कामामध्ये यश येईल, म्हणून भाचे तुमच्या घरी येणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुमच्या घरी संत, महापुरुष, गुरुजन किंवा ब्राह्मण येत असेल तर त्यांची पावलं तुमच्यासाठी खूप भागीकारक असतात, शुभ ठरत असतात. जर कुमारी मुलगी असेल तर कुमारी मुलींकडून कधीच पाया पडून घेऊ नये, कारण कुमारी मुलगी जी आहे ही लक्ष्मी देवीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे, म्हणून त्यांच्याकडून चुकूनही पाया पडून घेऊ नये असं शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. कुमारी मुलींना पायांना स्पर्श केल्याने माणूस पापीचा भागीदार बनत असतो. हिंदू वास्तुशास्त्रामध्ये मामा आणि भाच्याच्या किंवा भाचीच्या त्यांच्या पायाला स्पर्श करू नये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ तुम्हाला थोडासाही माहितीपूर्ण वाटला तर एक लाईक जरूर करा, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.